एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख हरिदास भाऊ जगदाळे आणि सुभाष जाधव सरपंच माजी सरपंच केडगाव यांनी विझवली रुग्णवाहिकेची आग. सातारा येतेश्वर शहरातील घाटात अचानकपणे बामणोली सातारा जिल्हा परिषद आरोग्य विभागांच्या रुग्णवाहिकेत शॉर्टसर्किट होऊन आग लागणार असल्याचे दृश्य समोर येताच रुग्ण हे किती महिला डॉक्टर आपले प्राण वाचवण्यासाठी शॉर्टसर्किटमुळे रुग्णवाहिकेत आग लागल्याने दूर येत असल्याचे दृश्य समोर येताच रुग्णवाहिकेत कोणता रुग्ण आहे का हे पाहण्यासाठी एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख हरिदास भाऊ जगदाळे, सुभाष जाधव माजी सरपंच केडगाव या दोघे तात्काळ रुग्णवाहिकेपशी जाऊन रुग्णवाहिकेतील अग्निशामक यंत्राने रुग्णवाहिकेतील आग विझवली गेली असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु जर यामध्ये कोणता रुग्ण नव्हता, जर एखादी गर्भवती महिला किंवा हृदयविकार आलेला रुग्ण असतात तर रुग्णवाहिकेत त्याला तिथेच प्राण गमवावे लागले असते. समाजाचे हित सामाजिक कर्तव्य समजून रुग्णवाहिकेला आग लागण्यापासून वाचवणारे हरिदादा जगदाळे व सुभाष जाधव माजी सरपंच यांच्यामुळे रुग्ण मोठ्या
मी हरिदास जगदाळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सातारा, आणि हे आमचे मित्र सुभाष जाधव, नेलेचे माजी सरपंच, बीजेपीचे तालुका प्रमुख.
सुभाष जाधव, बीजे बी जे पी तालुका प्रमुख तालुका पहिले माजी.
आज या ठिकाणी आम्ही यवतेश्वरच्या इथून मंदिरामधून त्यांच्या काही कार्यक्रमानिमित्त आम्ही गेलो होतो आणि तिथून माघारी येत असताना यवतेश्वरच्या या घाटामध्ये बामणोलीची ही अपघातग्रस्त एक ॲम्ब्युलन्स आपल्या पाठीमागे दिसते, ही अचानकपणे पेटलेली होती. तर आमच्या या सुभाष आबांनी तात्काळ गाडी थांबली.
अचानक
हरिदास गाडीतनं उडी मारा, पेशंट असेल, धूर खूप येतोय, गाडी जळत होती. त्या ड्रायव्हरला प्रशिक्षित नसल्यामुळं त्याच्या गाडीमध्ये असणारे फायर ब्रिगेडची जी एक बाटली असती त्याची लॉक कसं उघडायचं ते कळत नव्हतं. आम्ही पाण्याच्या बाटल्या मारून ती बॅटरीमधून वायर वायर सोडवली व प्रचंड धुराच्या यामध्ये सुद्धा आम्ही ती आग विझवलेली आहे.
वायर तोडून
त्या ठिकाणी डॉक्टर आणि ड्रायव्हर आहेत. तर ही काही पद्धत बरोबर नाही.
हो, ॲम्ब्युलन्सचे असे प्रकार
तर याची ताबडतोब दुरुस्ती करून या घाटातून गाडी हलवावी. पर्यटन स्थळाच्या ठिकाणी अशी दुर्घटना होऊ नये हे निश्चित आहे.
आणि खात्याने दुर्लक्ष करणे वाहनाकडे.
दुर्लक्ष करू नये. चव्हाण साहेब, तसं नसते करायची.